नमस्कार, मी सुनीता. Anokhi Chavमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता उन्हाळा चालू झाला की आपण वेगवेगळे वाळवणांचे पदार्थ करायला सुरुवात करतो, काही मसाल्यांचे पदार्थ तयार करतो. तर आज आपण धना जिरा पावडर कशी बनवायची ती पाहणार आहे. बाहेरून दुकानात आपल्याला हे सगळं मिळतं, पण ओरिजिनल घरच्या घरी आपल्याला बनवता येईल आणि कसं बनवायचं त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मग वेळ न घालवता धना जिरा पावडर कशी बनवायची ती पाहूया.
धना पावडर आणि जिरा पावडर बनवण्यासाठी इथे मी एक वाटी जिरे घेतलेले आहेत आणि स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. घेताना क्वालिटी चांगली घ्यायची. आणि एक वाटी धने घेतलेले आहेत, ते सुद्धा निवडून घेतलेले आहेत. आपल्याला हे दोन्ही आता गॅसवरती कढई ठेवून खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. गॅसवरती मी ऑलरेडी कढई ठेवलेली आहे. पहिले आपण धने भाजून घेऊया. मिडियम गॅस ठेवायचा आणि ही दोन्ही आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. म्हणजे करपलं पण नाही पाहिजे आणि जास्त त्याचा कलर पण चेंज झाला नाही पाहिजे, अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. आपलं कोणत्याही जेवणामध्ये धना जिरा पावडर टाकली तर जेवणाची टेस्टसुद्धा वेगळी होते. म्हणून ही घरच्या घरी तुम्ही धना जिरा पावडर बनवू शकता आणि जेवणाची रंगत वाढवू शकता. हे वर्ष वर्ष टिकणारे हे मसाले आहेत, तुम्ही वर्ष वर्षाचे सुद्धा करून ठेवू शकता. आता धने व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि आता आपण जिरे भाजून घेऊया. जिरे भाजताना सुद्धा आपल्याला गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. जिरेसुद्धा आता व्यवस्थित भाजून झालेले आहेत. गॅस मी बंद केलेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता ही जिरा पावडर आणि धना पावडर बनवण्यासाठी हे दोन्ही पहिलं थंड होणं खूप गरजेचं आहे. थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला वाटून घेऊया. पहिले मी धने आता थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घेतलेलं आहे. आता ह्याची पावडर तयार करून घेऊया.
धनेसुद्धा आता मिक्सरला वाटून झालेले आहेत. मी अगोदर मोठ्या भांड्यामध्ये घेतलं होतं, पण प्रमाण कमी असल्यामुळे त्या भांड्यामध्ये वाटलं नाही म्हणून मी छोट्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलं आणि ह्या भांड्यामध्ये वाटून घेतलं. बघा कशी पावडर तयार झालेली आहे. आता एका बाउलमध्ये आपण ओतून घेऊया. आपली आता धना पावडर तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने जिरेसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया आणि मिक्सरला अशी पावडर तयार करून घेऊया. आता जिरेसुद्धा मिक्सरला वाटून झालेले आहेत. कलरसुद्धा किती छान आला आहे बघा. धना आणि जिरे व्यवस्थित भाजले तर पावडरसुद्धा छान होते, स्मेल घरामध्ये छान येतं. बघा पावडर कशी झालेली आहे. आणि ह्या दोन्ही गोष्टी आपल्या किचनमध्ये असणं खूप गरजेचं आहे. जेवणाची रंगत तर वाढतेच, पण टेस्टीसुद्धा होतं जेवण. आता हे बाउलमध्ये काढून घेऊया. आपली धना पावडर आणि जिरा पावडर तयार झालेली आहे. अशा पद्धतीने जिरा पावडर आणि धना पावडर तुम्ही घरच्या घरी बनवून घ्या. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जर आवडला असेल तर नक्की बनवून बघा. कशी झाली त्याची प्रतिक्रिया एका छोट्याशा कमेंट द्या आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.
धना जिरा पावडर आता तयार झालेली आहे. अशा पद्धतीची पावडर तुम्ही घरी बनवून बघा, कशी झाली त्याची प्रतिक्रिया एका छोट्याशा कमेंटनी द्या आणि व्हिडिओला लाईक करा आणि मित्रमैत्रिणीमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. आपण असंच पुन्हा भेटूया अशाच एखाद्या वेगवेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.